तर नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत तुमचं सर्वांचं मी AAGRI NERULKAR या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो आज आपण लई दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी आलो खाडीत मच्छी पकडायला. जाळं घेऊन आलो आहे. जाळं जर आपले टाकून झालेत, जेव्हा मच्छी काढायला जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवू. व्हिडिओमध्ये कंटिन्यू व्हिडिओ होता, नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला सर्वात दाखवतो आपण जाळं कशी टाकलेत ती. तर गाईज बघा इकडनं आपण जाळं टाकलेत. हा बघा हा वरतीच आहे आणि ही आपली जाला. बघा इकडनं गेले एक समोर तिकडे आणि एक समोर तुम्हाला दिसत असेल ते बघा तिकडनं एक टाकलाय. हा पाणी भरते अजून पाहू शकतो तुम्ही. अजून अर्धा तास आहे आपल्याकडे. अर्ध्या तासानंतर आपण जाऊया मच्छी बघायला किती भेटली ती. बघा एकदा खोपटान दिसलंय कापला का रे
नाही, तेच बघते, हलू हलू चाललं. उन्हामुळे उन उन्हामुळे चिखल कडक झाली ना.
रोहितला तर उपवास आहे. तर चला आता आपण चाललोय भिसे उघडायला, म्हणजे उकरणीला. आता बघू आपल्याला मच्छी लागली की नाही. हे बघ समोर रोहित आहे. रोहित बोलतो चिंबोरी लागली, चिंबोरी. हे बघा ही आपली झाला, हा एक आहे. आणि तो बघा समोर तो त्या होडीला होडीपासून बांधलाय, तो या साईडने टाकला. रोहित सेकंडवाला पिसा बघतोय, तेव्हा चिंबोरी काढतोय. चालायला नाही एकदम कंटाळा येतोय, कारण खाली चिखल आहे एकदम. आणि आता फक्त राहिला अर्धा तास, म्हणजे आताशी वाजले दीड वाजलाय. जास्तीत जास्त दोन वाजेपर्यंत, म्हणजे पावणे दोन ते दोन वाजेपर्यंत पाणी वरती चढेल. त्याच्यानंतर परत पाणी फिरेल, म्हणजे परत ओटी व्हायला सुरुवात होईल. तर पाणी फिरला की आपली जाळं काढायची, मासली घ्यायची आणि घरी पार्टीला. तर बघ कशी चिंबोरी काढायची बघ, बिचारीला पाय पण ठेवला नाही.
जिओ टाका की.
बायको आहे बायको.
अरे तिला शिंगाने तिकडे चावणार आहे.
नाही.
निघली निघली एकदाची. लाल भडक माल कडक. आता रोहितची परीक्षा आहे. रोहित एकटा कैसा करते ते. सर तोर आता. हा तोर
उलटे. नाही जमत.
जाल्याचं चिंबोरी करायला लय टेन्शन असतं. अजून दोघे जण पाहिजे म्हणजे जाला पकडायला. सर ही पकडली शिकार. हे बघ, ही बघा लाल भडक आहे एकदम, माल कडक.
कोण आहे?
ती बघ आताशी आहे. हे बघ आणला आहे. दणकी लागे दणकी मोठी बाई. हे बघा साईज बघायची, मस्त मोठी साईजची एकदम.
पिल पिल.
रोहितचं रिॲक्शन बघा तोडताना. आ दोन चिमुरे घालले आणि तोडूनशी फायनली केरली.
कार
अजून राहिले एकच नंगी वाटतं. निघली निघली.
हो अधिक
तो वाणी करायला बघ.
चिंबोरी याला बघायला याला
हे आयशी हो रे, आपण करायला पाहिजे उलट्या.
भारी आहे.
ए पगबीक टाकायला जमल ती. अ भारी प्लॅन आहे ह्यो. हे बघा मस्त. आता मोर बघा रिॲक्शन बघा रोहितचा शंभर धरताना.
सवाडी.
<laughs> गवली गवली गवली.
केला काम पच्चीस हजार.
बाराच्या आतमध्ये.
बारकी आहे जे बरोबर.
नवीन गाडी मागवली आम्ही चिंबोऱ्या काढायला. आणि भोपी
चिंबोरी स्पेशालिस्ट, चिंबोरी स्पेशालिस्ट बोलवले.
ते चिंबोरी स्पेशलिस्ट आहे ना, तर त्याला खास चिंबोरी लागलं म्हणून कॉल केला मी, नाही तर नसता केला.
हम्म. मग
मावरा करायला भाई रोहित भारी आहे.
एक
चिंबोरी एक चिंबोरी करा रोहित पंधरा मिनिटं, तर विचार करा तुम्ही आवरा चिंबोऱ्या करायला कधी
चिंबोरीला लय त्रास देत रे.
जालांशी करायला हे त्रास आहे ना.
हम्म. आता जाल आई धवाडी
<laughs> काय चपलाच चिंबोरी आहे हे टी बघायला गेले चिंबोरी धरून.
बाराची बँक.
आणि किती कसं वर्षी वर्षी काय या मासलीची बँक आहे ती जमा करायची, नंतर चेक टाकायचा, चेक वाटवायचा, मग होम डिलिव्हरी डायरेक्ट कॅश घरी येईल.
धर.
यांना पाणी पाजते. छान गावला.
तोडते आणि काही चिंबोरी रिॲक्शन बघ रोहित तिथं. माय दे माय ज्वाला ज्वाला के बन्नी रोहित होणार आज. आज भाई आज ताव आहे.
बघ फांगरुवावर भरलेला आहे तो. आईसच तोरले तर आईसच निघले माल बाहेर आला चिंबोरीचा.
मांस बाहेर राहिले.
खुशबू किती झालं आज आहे वाटतं तव्यावर. अरे फ्राय
आज नाही असं.
करला बघ, मावरा करायला भाई रोहित फास्ट आहे, फक्त चिंबोऱ्या करायला लढत.
धर.
हा
ही
बोईस आहे का तू?
भरतील बरं.
बघा बोईशी साईज बघा, एकदम एक नंबर मोठा मोठा साईज.
यो तर मीच नेणार आहे.
आज रोहित खुश आहे. हे तेज बघा चेहरा एकदम. आज त्याला माहिती आज भाई दबाके खावा लागल. लय दिवसांची आले ना पण रोहित, महिने दोन महिने झाले असतील ना.
हम्म. जा, जास्त
दोन नाही मेले रे सर.
पुढे पण आहे एक अजून.
बरोबर आहे.
तू नको वाकरायला जाव, तू नाही वाकरलास तर आला तो बादशाह भाव करा रोहित तो बघ
जा का तुला करता येतं ना रे, जा मी ये. नाही कुठलं
सवय आहे ना रे. हे बघ बोईस पण लागलाय.
थांब, पहिला चिंबोरीचा फैसला करू आपण. दररोज जायचं.
सावकाश सावकाश जालात ना चिंबोऱ्या मोडायला टेन्शन आहे,
चिंबोऱ्या उतावल्या असतात.
खास करून जाल पाणी असल्यावर. झाला काम पच्चीस. एकदा फांगरा आताच भेटले का कोण चिंबोरी खपली.
हम्म. मग अनिकेत ना चिंबोरीची काय काय
बोईस बघा बोईस हे बघ झाला. आता आपण भिशाची पालवणी करून आलो. आता आपण पंधरा वीस मिनिटांनी जाऊ, डायरेक्ट भिसे उचलून बाहेर आणू. हे बघ हे आपला हे दाखव जरा वरती. हे बघ आपला एवढा भेटले, अजून एक एक बारी अजून बाकी आहे. <clears throat> बाबा समाधी घेते बघा.
ए ही काय आहे?
रावस रावस सेकंड राऊंड.
रावस ना
हे बघ बाबा आहे आमचा, आताच मस्त की समाधी घेतली आणि पाण्यात.
लय भारी वाटला, लय भारी वाटला पाणी. यो आहे पवाचा आनंद सांगतो भाई.
कैसं थंड वाटतंय, थंडा वाटतो बोलतो, थंडा.
भैया हे पाहून लय भारी दिवस. ओहो
हे बघा सीझनचा पहिला चिमणा भेटलाय, मस्त कडक
तसं नाही दुसरं.
साईज बघा चिमण्याची.
हा
नाही जाणार नाही तो, चिमणा आहे तो भाई.
काटा बघा, हे नाही तुटत, यांना नेल कटर इंताने कापाला.
यांना नेल नेल कटर आपल्याला पाहिजे.
यो जहरीला काटा असते माशीचा, डायरेक्ट एक दिवस आजारी.
का आठवत तरी मासांची घेरला.
तिला बी कल.
हो बघा चिमणी साईज बघा. ही बघा चिंबोरी बघा एकदम जो अडपा झाला रे झंगाट.
जोडपा
ही बघा वरची बघा एकदम लाल भरक आहे, माल एकदम कडक आहे हा. भरलेला असेल फुल.
चिकन आहे.
हे बघा चिबोऱ्यांचा पाऊस. रोहितची करामत गवली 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 गवली. त्याच्या बाय ना जेली ती सुटलेलीच आहे. आईशी मोराची दोन्ही साईडला पुढं कर आयसा. हा जर ती पारल बघ चिंबोरी शिंगरा जाऊ दे खड्ड्यान, चिंबोरी कर.
हाय गाईज, आता झालं काय माहिती का, चिंबोरा लागला ना जरा जास्तच आणि पाण्यातनं काढायला जरा टेन म्हणजे प्रॉब्लेम होतोय. तर आपण जाळं काढून वरती घेतो आणि वरती गेल्यावर आपण चिंबोऱ्या काढूया. तर चला आता आपण भेटूया सरळ जाळं काढून वरती गेल्यावर, कारण की पाण्यात मोबाईल पकडायला होत नाही, जाळं पण खेचायचे आहेत. तर आपण भेटू वरती मोबाईल काढल्यावर. बघ त्याची आपण जाळं वर काढून आणलेत आणि त्याला माछली काढायला सुरुवात आहे. रोहित एकदम, रोहित भाव काढा तुला.
शिवण्याला फोन त्याला.
हे आमचे चिंबोरे आहे, अख्ख्यान कामाचा माणूस. आता सगळे मासले काढले तुम्हाला दाखवते, याला पण लागला चिंबोरे. हे बघ मेन शिकार, हे बघ हे चिंबोरे सगळे मोठे मोठे आहेत. काढून दाखवतो नंतर, काढून झाले. आजची आपली मासेमारी, हे चिंबोऱ्यांचा पाऊस नुसता. बघा चिमणी पण भेटले. वहीस आहे मस्त मोठे साईजचं आहे. हे बघ कट्टाले सगळे, कारण चिंबोऱ्या करून वैतागलो आम्ही सगळं. तर चला मित्रांनो जाऊया घरी. व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपला चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.